पूर्णगड किल्ला इथून साधारण अर्धा किलोमीटर अंतरावरती आहे. तर फायनल मित्रांनो, ज्या ठिकाणी मंदिर होतं, क्रिकेटचे सामने चालू होते ना, तिथनं आम्ही फास्टमध्ये आलो. आता अजून आम्हाला थांबायला लागलं असतं. आता रोड फक्त कुठल्या दिशेला आहे? कुठला किल्ला?
पूर्णगड.
पूर्णगड कुठे आहे दादा?
माग माग.
पलीकडे आहे का? रोड चुकलो, रोड चुकलो, चुकलो. कसा आहे या ठिकाणचा पूर्णगड बघा.
आता खाडी जास्त बंदच करू नको. पाहुणे जाणार. वा, म्हातारा.
असा रोड आहे रे बाबा नो, सगळा समुद्र. फायनल मित्रांनो, जो की आपण ज्या किल्ल्यावरती चाललेलो आहे त्या किल्ल्यावरती जात असताना वाटेमध्ये तुम्हाला पाहू शकता असं या ठिकाणी खाडी आहे. पुलावरून आपण चाललेलो आहे. पूर्णगड. पूर्णगड जे की असं म्हटलं जातं, छत्रपती शिवाजी महाराजांनी सगळे गड किल्ले बांधल्यानंतर किंवा जिंकल्यानंतर सगळ्यात शेवटचा पूर्ण झालेला गड म्हणून याला पूर्णगड देखील नाव आहे. म्हणजे इथले लोक सांगताय स्थानिक, तर त्यानुसार आम्ही पण म्हणतोय पूर्णगड, नाव पण पूर्णगड आहे. महाराजांचा सगळ्यात शेवटचा किल्ला, ज्याचं स्वप्न म्हणा किंवा काय पूर्ण झाल्यामुळं किंवा शेवट पूर्ण झालेला गड म्हणून पूर्णगड म्हटलं जातं याला. आणि या समुद्राच्या शेजारच्या असणाऱ्या पाण्याच्या शेजारी एवढे जवळ जवळ घर आहेत ना, हे बघा ना किती दाट झाडात आपण चालतोय. आणि अशातनं लोक इथं राहतायत. हे सगळे आंब्याची जागा आहे, झाड आहेत. हा, बंद कर. तर फायनल मित्रांनो, आपण आता पूर्ण जो गड आहे, पूर्ण गडाच्या पायथ्याशी आपण आलेलो आहे. अं, अनेक वेळेस रस्ता तुम्हाला काय सांगू कसा रस्ता आहे आणि काय आहे. या ठिकाणी तुम्ही कधी येताल त्यावेळेस तुम्हाला समजेल पूर्णगड म्हणजे आहे तरी काय. समुद्राच्या शेजारी असणार आहे, एका साईडला खाडी आहे तर एका साईडला समुद्र आहे. आणि असं ह्या ठिकाणचं ह्या संपूर्ण निसर्गरम्य वातावरणामध्ये जे काही चिराचे जे आहेत, ह्या ठिकाणी चिराचे दगडी आहेत, ज्याला आपण चिराच्या विटा देखील बनवू शकतो. अशातून तुम्हाला मार्ग काढत वरती जायचं. या ठिकाणी सह्याद्री प्रतिष्ठान महाराष्ट्र त्यांनी देखील एक पाटी लावली, जिथं बाण दाखवलेला आहे, तुम्ही वरती जाऊ शकता म्हणून. जो की किल्ल्यावरती जाणारा मार्ग आहे पूर्णगडाच्या दिशेने. इतके घनदाट झाडी जंगल येत नाही इथं, बास प्रसन्न वाटलं. आता किल्ला
मित्रांनो, गेल्या अनेक दिवसांपासून तुम्ही मला नेहमी गडकिल्ले पाहताना किंवा भटकंती करताना पाहत आलेला आहे. आजचा आपण किल्ल्याविषयी जाणून घेऊया. पूर्णगड रत्नागिरी जिल्ह्यातील खाड्यातून होणाऱ्या व्यापारावरती लक्ष ठेवण्यासाठी, त्याचे संरक्षण करण्यासाठी मध्ययुगात किल्ले बांधण्यात आले. मुचकुंदी नदीच्या उत्तर काठावरती असलेल्या टेकडीवरती पूर्णगड किल्ला बांधण्यात आला. किल्ल्याचा आकार पाहता हा किल्ला टेहळणीसाठी बांधला असावा असं त्याच्याकडे पाहिल्या क्षणी आपल्याला दिसतंय. गडाच्या मुख्य प्रवेशद्वारापाशी येताच त्या ठिकाणी मारुतीचं आपल्याला प्रशांत दर्शन घ्यावं लागतं आणि दर्शन घेऊन मुख्य महाप्रवेशद्वारापाशी पोहोचतो.
तर फायनल मित्रांनो, आपण आलो आहे रत्नागिरी जिल्ह्यातील असणारं पूर्णगडा शेजारी किंवा पूर्णगड पाहण्यासाठी. चला मग पूर्णगड पाहूया.
रत्नागिरी जिल्ह्यातील पूर्णगड आणि या पूर्णगडाविषयी आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून माहिती संबंध घेणार आहोत. रत्नागिरी जिल्ह्यातील खाड्यातून होणाऱ्या व्यापारावरती लक्ष ठेवण्यासाठी, त्याचे संरक्षण करण्यासाठी मध्ययुगात किल्ले बांधण्यात आले. मुचकुंदी नदीच्या उत्तर काठावरती असलेल्या टेकडीवरती पूर्णगड किल्ला बांधण्यात आला. किल्ल्याचा आकार पाहता हा किल्ला टेहळणीसाठी बांधला असावा असं प्रथम निदर्शनात येतं. रत्नागिरीहून एका तासात पूर्णगड, यशवंतगड, नाणेघाट आणि आंबोळीगड हे किल्ले पाहता येतात. सर्व किल्ल्यांची माहिती आपल्याला साईटवर दिली गेलीच आहे. पाहण्यासाठी आपल्याला पूर्णगडावरती काय आहे? पूर्णगड गावातून पायऱ्याच्या मार्गाने दहा मिनिटात आपण किल्ल्याच्या मुख्य प्रवेशद्वारापर्यंत पोहोचतो. प्रवेशद्वारासमोर हनुमानाचे मंदिर देखील आहे, जे की आपण सुरुवातीला दर्शन घेतले. प्रवेशद्वारावरती समोर दोन बुरुजांच्या मध्ये लपलेल्या महाप्रवेशद्वाराच्या आतल्या बाजूस देवळे आहेत. किल्ल्यात प्रवेश केल्यावरती किल्ल्यामध्ये छोटासा आवाका ध्यानात येतो. प्रवेशद्वाराच्या आतल्या बाजूला दगडावरती कमळ फुले कोरलेली आहेत. समोरच एक मोठा चौतारा असून त्यामागे किल्ल्याचा समुद्राच्या बाजूचा दरवाजा आहे. उजव्या बाजूला वाड्याचे काही आज अवशेष आपल्याला पाहायला भेटतात. एका बाजूला समाधीचे तुळशी वृंदावने या ठिकाणी पाहायला भेटते. किल्ल्यात शिरल्यावरती उजव्या बाजूला असलेल्या जिन्याने फौजांवरती चढून गड प्रदक्षिणाला सुरुवात करावी. एक एक बुरुज ओलांडत आपण समुद्राच्या बाजूला येतो. तेथे तटबंदीचा काहीसा भाग ढोसळलाही आहे, पण त्याचं काही कामही पुरातन खात्यानं केलं असावं. या ठिकाणी फाजावरून खाली उतरलं की समुद्राच्या बाजूने प्रवेशद्वार असून सुरक्षित आहे. प्रवेशद्वाराला पाहून फाजावरती चढून मुख्य प्रवेशद्वारापाशी आपण तिथे पोहोचतो.
गडफेरी पूर्ण होते. गडाला पाहण्यासाठी जादा नाही तर पंधरा ते वीस मिनटं लागत असतात. रत्नागिरी ते पूर्णगड अंतर साधारण पंचवीस किलोमीटर आहे. एस टी बसने किंवा खाजगी वाहनाने पूर्णगड गावात आपल्याला जाता येते. गावातून पायरीच्या वाट्याने गडावरती पोहोचण्यासाठी जादा नाही पण कमीत कमी पंधरा ते वीस मिनिटापर्यंत आपण सहज वरती पोहोचू शकतो. पूर्णगड मी पाहण्यासाठी आलो होतो. नाव ऐकलं होतं आणि आज प्रत्यक्षात मी त्या पूर्णगडापाशी आलो होतो. तुम्ही पाहत असणारा निळभोर समुद्र आणि त्या समुद्राच्या काठावरती असणारा हा पूर्णगड पाहून झाला. खूप दिवसाची इच्छा होती पूर्णगड आणि पूर्णगडाविषयी आणखी एक दंतकथा आहे म्हणा की काय पुरावे अभावी, पण हा छत्रपती शिवाजी महाराजांनी समुद्र किनारपट्टीवरती सर्वात शेवटचा किल्ला त्यांच्या काळातला पूर्ण केला म्हणून त्याचं नाव पूर्णगड असं देखील बोललं जातं. असो, आपल्याला त्याची संपूर्ण माहिती नाही आहे, पण त्यावेळेसही असं बोललं जात होतं. नंतर किल्ल्याचा इतिहास हा सांगायचा झाला, या किल्ला कान्होजी आंग्रेंच्या बंदरापैकी एक तळ म्हणून ओळखलाही जातो. याचा उपयोग ब्रिटिश सैन्याच्या बचावासाठी आणि छापा टाकण्यासाठी केला जात असे. युरोपियन लोकांशी व्यापार करण्यासाठी वापरला जात असे. काही लोकांच्या मते छत्रपती शिवाजी महाराजांनी बांधले होते. काही लोक मराठी ॲडमिटर कान्होजी आंग्रे यांचं श्रेय देतात. असो, फायनली आपल्याला हा किल्ला व्हिडिओच्या माध्यमातून पाहायला भेटला. तुमच्या कुटुंबातील लोकांना तुम्ही या ठिकाणी घेऊन येऊ शकता आणि हा असणारा पूर्णगड किल्ला पाहू शकता. तसं तर निसर्गरम्य वातावरणामध्ये घनदाट झाडी आणि झाडींमधून मार्ग काढत एका साईडला नदी तर दुसऱ्या साईडला समुद्र असा असणारा किल्ला पूर्णगड आज आपल्याला व्हिडिओच्या माध्यमातून पाहायला भेटतोय. मी फायनली बरेच दिवसामधून जायचं ठरवलं होतं आणि शेवटी या गडावरती आलो आणि गडावरती ध्वज फडकवण्यासाठी झेंडा देखील लावलेला होता, पण त्याच्यावरती जे ध्वज काही नव्हता. पण बघूया परत कधी जर गेलो तर त्या किल्ल्यावरती आपण भगवा ध्वज फडकूया असं मनामध्ये न कळत माझ्या विचार आला. तर चला तर मग संपूर्ण गडाविषयी माहिती आपल्याला कशी वाटली नक्कीच कमेंट बॉक्समध्ये कमेंट्स करा, लाईक करा, व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा. भेटूया आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये असंच नवीन ट्रिपमध्ये, असंच नवीन जर्नीमध्ये, असंच नवीन फिरायला कुठं आणखी ठिकाणी मी लवकरच जातोय. तर तुम्हालाही माझ्याबरोबर यायचं असेल तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट नक्की करून सांगा. हर हर महादेव, छत्रपती शिवाजी महाराज की जय, धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की जय.